श्री समर्थ ताई.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
अ, ताई माझ्याकडनं ना मी पहिल्यांदाच करते, बऱ्याचशा चुका होत असेल बरं का माझ्याकडनं सांगणार.
नाही, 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 नाही. खूप छान बोलताय ताई तुम्ही. खूप छान सांगताय.
हो.
हां.
अ, ताई अ, तुम्हाला तेच पूर्वीचं मी सांगितलं ना मागच्या अनुभवामध्ये, तर माझे मिस्टर आहे ना, ते दादा जेव्हा येणार होते ना ताई माझ्याकडे, तर माझे मिस्टर तयारच नव्हते ताई येण्यासाठी.
हं. हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हां, ते नाहीच, नाहीच, अजिबात घरी कोणी नाही आलं पाहिजे म्हणे.
हां.
म्हटलं नाही होत, म्हटलं असं नका तुम्ही काहीच करू, मी सगळं करते म्हटलं. तर मग आहे ना, तर अ, तुम्हाला सांगते ते घरी आल्यानंतर तयार नसताना पण मग मी ते केलं.
हां. हं.
त्यांनी सेवा दिली, सेवेत आले आणि पोथी वाचायला पण मला एकदा आहे ना गुरुचरित्र लावायचं होतं.
हं.
आतापर्यंत मी चार ते पाच वेळा गुरुचरित्र वाचलं.
अरे वाह! हां, हां.
एकदा ना हां, तर अ, मी ना ला लावायचे होते. मग मी म्हटलं मी गुरुचरित्र लावते. ते मला म्हणे नाही म्हणे लेडीज नाही वाचत म्हणे, तू नको वाचू म्हणे, प्रॉब्लेम वाढवशील.
<chuckles>
म्हटलं नाही हो, त्यांनी YouTubeला बघितलं आणि नाही बोलले.
हं. हां, हां.
म्हटलं नाही हो मी वाचते म्हटलं, काय नाही पूर्वी वाचले.
हं.
म्हणे नाही नाही. तर मग नाही बोलल्यानंतर मी शांत राहिले आणि सगळी तयारी केली बरं का.
हं.
ताई ऑटोमॅटिक आहे ना काम आवरत असताना मला खूप रडायला यायला लागलं. म्हटलं स्वामी तुम्हीच बघून घ्या म्हटलं, मला नाही माहिती म्हटलं, मी पूर्वी वाचलंय गुरुचरित्र, आता नाही म्हणते म्हटलं.
आई गं! <chuckles> हं.
त्यांनी काय कोणाचं ऐकलं म्हटलं मला नाही माहिती, पण तुम्ही करून घ्या.
हं.
तुम्हाला सांगते ताई, जे सेवा देणारे दादा होते ना मला, ते अचानक त्यांचा फोन आला मला तीन वाजता.
हं. हां, हां. आई गं! हां.
म्हणे काय चाललं? म्हणलं काय नाही निवांत म्हटलं, आवरते घरचं काम. म्हणे अं, मग ते झालं का? मग म्हणे तुम्हाला ते मार्ग सो- सांगितलेले ते केले का म्हणे सेवा? म्हटलं हो दा भाऊ दादा चालू आहे म्हटलं ते.
हां.
तर मग ते म्हणे, मग मी त्यांना म्हटलं अं, दादा मला एक विचारायचं होतं, गुरुचरित्र मला लावायचं होतं म्हटलं आज, पण मी सगळी पूजा वगैरे कळस वगैरे मांडलाय, पण माझे मिस्टर नाही म्हणते म्हटलं वाचायला.
हं. हां.
म्हणे काहीच अडचण नाही म्हणे, आजचं पारायण चार वाजेपर्यंत पूर्ण करून घ्या म्हणे तुम्ही. म्हटलं खरं वाचलेलं चालेल का म्हटलं?
अच्छा.
म्हणे हो चालेल म्हणे.
हां, हां.
त्यांनी परवानगी दिली. मी तशीच उठले, हातपाय धुतले आणि वाचन करायला बसले.
हं.
चार वाजेपर्यंत ना वाचन करून घेतलं ताई.
हां, हां.
आणि वाचन केलं आणि मी शेतात येते, माझे मिस्टर आहे ना नका जॉबला जात्या, मग मी शेतात येते पाणी भरण्यासाठी ना, शेतात पाणी भरण्यासाठी आले ताई.
हं. हां, हां, हां. हं.
त्यानंतर आहे ना तुम्हाला सांगते, पाच वाजता लगेच ते दादा घरी आलेत.
हं. अरे बापरे! हं.
हां, आणि मी त्यांना म्हटलं, अहो मी आपला फोन झाला म्हटलं तीन वाजता, तुम्ही बोलले नाही येणार म्हणे, नाही म्हणे स्वामींची इच्छा असल्यावरच म्हणे.
हं.
म्हणे वाटलं म्हणे माझ्याकडे वेळ आहे, मग आलो. तुम्हाला सांगते मग त्यांनी पेढे आणले दिले. आता मला इतकं रडायला येत होतं ना, हे नाही बोलले ना माझे मिस्टर वाचायला आणि स्वामींनी, आणि मी स्वामींना प्रार्थना केली, तर म्हटलं स्वामी तुम्ही बघून घ्या, माझी इच्छा आहे म्हटलं वाचायची, पण आता मी कसं वाचणार काय म्हटलं, हे तुम्ही बघून घ्या.
हां, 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 हां. हं. बरं.
त्यांच्यामार्फत मला स्वामींनी हा संकेत दिला.
हं. बघा किती छान.
असं हो.
खूप सुंदर.
ते हां.
पण तरी पण आता मिस्टर सांगतायत ना काही गोष्टी, की अ, नाही जास्त इकडे-तिकडे बघायला जायचं काही असं, तर नाही करायचं.
हां. नाही अं, नाही.
कारण आपण काही-काही ठिकाणी ऐकतो ना ताई, की भोंदूगिरी किती वाढलेली आहे.
हां. नाही ताई, मी असं म्हणजे बाहेरच बघायला नाही बरं का, असं केंद्रात वगैरे सेवा घेण्यासाठीच जायचो केंद्रामध्ये.
हां, ते तर केलं पाहिजे. ते केंद्रात काही हरकत नाही.
हां, हां.
पण हे असं बुवाबाजी जी काही असते ना ताई, खरंच लांब राहिलं पाहिजे आपण.
अ, नाही, नाही, बुवाबाजी नाही बरं का. नाही, नाही, बुवाबाजीपाशी नाही बरं का ताई.
हं.
मला आहे ना हे प्रदीप दादांचा मठ नाही का, तिकडे जाण्याची इच्छा होती बरं का.
अच्छा, अच्छा. हां, हां.
अजून बऱ्याच दिवसाची, पण अजूनच शक्य होत नाही बरं का.
हां, होईल, होईल.
अ, हो, एकदा आहे ना प्रदीप दादांच्या मठात, त्यानंतर आमचं राहुरीला केंद्र आहे ना ताई, मग त्यांच्या तिकडे एकदा जाऊन आलेत मी.
हां. अरे!
आणि नी आमच्या गावात केंद्र नाही ना ताई, त्यामुळे मग असं म्हणजे अजून केंद्रात पण मी पहिल्याच वेळेस गेले आता येथे राहुरीच्या केंद्रात पण नाही झाली जाणं झालं माझं.
हां, हां. अरे बापरे! हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हां, आणि ताई तुम्हाला हां.
नाही पण कसं असतं, काही ना काही माणसांना खूप मा- बाहेरची माहिती असते ना, तर थोडंसं ऐकावं.
हो.
जग आपण कसं सगळे आता बाहेर जात नाही आपण. असं माणसं कुठे-कुठे फिरत असतात, त्यांना जगाची काही ना काही नॉलेज असतं.
हो.
तर त्यामुळे ते आपल्या चांगल्यासाठीच सांगतात काही.
हो, हो.
नाही का?
हं. हो, हो.
आणि हां, पण किती छान अनुभव आहेत तुमचे. खूप सुंदर अनुभव. <chuckles>
हो ताई, खूप अजून इतके अनुभव आहेत दिलेले स्वामींनी ना का बस कधी.
हं.
आणि माझे मिस्टर पण आहे ना, ते ना देवीची सेवा करायचे आणि मग आता कंटिन्यू ते नाईटला वगैरे जाता ना, तर मग मी मुलांना घरी घेऊन असते.
हं. हां.
मी कंटिन्यू आता चालले ना, कारण मला स्वामींनी इतके अनुभव दिलेत ना ताई. तर मग अ, मी त्यांना काय म्हणायचे, फक्त स्वामींना आहे ना दर्शन घेऊन चल जा आणि स्वामींना फक्त म्हणा, चला स्वामी माझ्याबरोबर.
बरोबर, बरोबर. हां. हां.
तर आहे ना ते म्हणायचे, मला काय बोलायचे, तू नको सांगू मी करतो, तू नको सांगू मी करतो बरं का.
अच्छा, हां.
मग एकदा दोनदा म्हटलं स्वामी हे पण आहे ना, म्हणे तू तुझ्या पद्धतीने करते ना, मला नको सांगत जाऊ तू कसं करायचं काय. म्हटलं अहो नाही, मी नॉर्मलपणे सांगते, कारण खूप अनुभव दिले.
अच्छा, अच्छा.
म्हटलं देवीचं पण आहे मला मान्य आहे, पण खरंच चला.
हां.
तर तुम्हाला सांगते ताई, त्यानंतर आहे ना अचानक ते त्यांच्या मनाने स्वामी सेवेत आले.
हं.
कसे आले मला नाही माहिती, पण आता त्यांना पण आहे ना म्हणजे असं सेवा वगैरे नाही करत, पण मी सकाळी सकाळी दररोज स्वयंपाक बनवताना ना स्वामींचे गाणे वगैरे, मंत्र, तारक मंत्र, कालभैरवाष्टक माझं YouTubeला सारखं म्हणजे सकाळी मी स्वयंपाक करायला आले ना, लावून दिलेलं असतं.
वाह! <chuckles> हां. हं. हां, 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 हां. लाव लावलेलं असतं. हां.
ते पण आहे ना आता आहे ना कधी म मनात आले का अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, मग बोलायला लागत्या.
हं. वाह! हं.
इतका आनंद होतो ना तुम्हाला सांगते ताई इतकं बस कधी.
खरंच, खरंच.
हं. आणि मी एकदा हो.
<unintelligible> पुरुषाने केलेलं कधीही अजून चांगलं.
हां, एकदा मी ना असेच बोलले होते बरं का, मी ना गिरनार पर्वताचे व्हिडिओ म्हणजे अनुभव खूप ऐकलेत ना मी.
हो, हो, हो.
ते पुण्याचे पहा कोण आहे दादा ना, प्रमोद प्रमोद काका नेने म्हणून, त्यांचे पण खूप अनुभव ऐकले.
हां.
माझी इच्छा होत झाली एकदा म्हटलं म्हटलं मी ना त्या माझ्या मिस्टर म्हटलं एकदा आहे ना आयुष्यात आहे ना म्हटलं मला आहे ना
अच्छा.
हं.
गिरनारला जायचं म्हटलं, कधी महाराज बोलवतील ते नाही माहिती म्हटलं ताई.
हां, हां, हां.
बरं का. तर आहे ना तुम्हाला सांगते, लई त्याले सहा मे मला वाटतं अं, हा वर्ष झाला असं बोलून ताई.
हं.
आता आम्ही मागच्या महिन्यामध्ये जाऊन आलो गिरनारला.
वाह! मुलांना घेऊन?
हा हा गिरनारला जाऊन आलो.
कमाल, कमाल ताई.
आणि ताई पण गिरनारचा एक असा अनुभव आला बरं का, एकदम छान दर्शन वगैरे झालं सगळं, काही त्रास नाही काही नाही.
हं. हां, हां.
अं, माझे मिस्टरांचे मित्र आणि त्यांची मिसेस होती आणि आम्ही दोघं म्हणजे आम्ही चौघ जण होतो.
हं. हां.
ताई खाली आल्यानंतर ताई असा एक अनुभव आला ताई, पायल्या अं, म्हणजे पायऱ्या उतरत आलोय, पूर्ण असं आलोय खालीपर्यंत बरं का ताई.
हो. हां. अच्छा. हां.
तरी ना तिथं एक आपले वगैरे लिंबू पाणी वगैरे ते हॉटेल असते ना छोटे छोटे, अं, यांचे मित्र आणि त्यांची मिसेस पुढे चालले होते आणि आम्ही मागं होतो आम्ही दोघं.
हो, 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 हो. हं. अच्छा. हं.
तर आहे ना एक मोठी धा ते धामण म्हणते ना, तशी धामण तिकडनं त्या टपरीच्या कडेने येत होती आणि यांना कोणालाच दिसेना.
हां. बापरे! हं.
आणि मी त्यांना म्हणते, ती बघा ना, ती बघा ना, ती बघा ना.
हां.
आणि धामण तेवढीच उंच हा ताई, माझ्या घरात जसे उंच निघते तेवढीच धामण उंच आणि तिकडनं येते ती इकडं.
अय्या! तसेच. हां, हां. बापरे!
आणि त्या त्यांच्या मित्राला त्यांना त्यांच्या मिसेसला दिसेना. माझे मिस्टर म्हणते, कुठे काय, कुठे काय?
हां.
मी त्यांना दाखवते हात करून, ते बघा ना किती मोठा साप आहे, किती मोठा साप आहे.
आई गं!
खूप वेळाने त्यांना तो दिसला. मग ते मला काय बोलत्या म्हणे, काही बोलू नको, शांतपणे चाल बरं का.
बापरे! हां, हां, हां.
आणि मग आणि तिथं ते नागाबाबा साधू असते ना हो, ते बसलेले नागा साधू, ते त्यांच्याजवळ प दहा पंधरा माणसं बसले.
हां, हां. हो. ते राहुरीला पण येतात का ते नागासाधू? नाही, नाही ते इथे गिरनारचं.
न- नाही नाही, इ- गि- गिरनारच सांगते ते.
गिरनारच्या इथे असतात बरोबर आहे. हां.
हो हो हो. तर नागा साधू बसलेले होते ना ताई, तर नागा साधू बरोबर पण जवळपास नऊ दहा माणसं बसलेले होते.
हां.
मग माझे मिस्टर काय म्हटले, "लय मोठा साप आहे बरं का."
हं.
पण त्यातला एक माणूस उठला नाही. मग अं, माझे मिस्टर पुढे गेले, मग मी बघत उभे राहिले मी ना, मग मी पुढे आले बरं का ताई.
अगं बाई! हां.
तर आहे ना मी मग बोलले त्या म- साधूंना म्हटलं, अहो लय मोठा साप आहे.
हां.
तर ते दोन्ही साधू हसले माझ्याकडे बघून आणि मानेने नाही नाही म्हणताय ते.
हां. अगो बाई!
हां, काय माहीत ताई, मला काहीच कळालं नाही.
हं.
मग माझ्या मिस्टरांनी आवाज दिला आणि तू ब चल म्हणे शांत म्हणे, हे महाराजांचंच म्हणजे दर्शन देते म्हणे कोणत्या तरी याच्यामध्ये.
मग तुम्ही विचारलं नाही का? हां, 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 हां.
ताई ते एक धामींचं एक तर झालं बरं का तुम्हाला सांगते.
अरे बापरे! हं.
आणि त्याच्या अगोदर निम्म्या पायऱ्यात आल्यावर ना ताई, एक इतकी मोठी गो ते गोम म्हणते ना, ती खूप पायाची हो, पण ती हां, पण जे आपण रेग्युलर बघतो ना चॉकलेटी वगैरे ती काळ्या रंगाची ती नव्हती ताई.
हं. हो, हो, हो. खूप पाय असतात तिला. हो, हो, हो. हं. मग?
य ब्लॅक आणि काळे आणि पिवळ्या कलरमध्ये आणि खूप लांब होते, त्याच्यापेक्षा लांब आपले ना ईतभर अंतराची होती.
हां. बापरे! अरे बापरे!
आणि तिचे पाय ना जवळजवळ आपले बोटाचे एक इंचाचे एवढले पाय होते.
अरे बापरे!
हो.
ओह!
हं, ताई ती मग ती का मला मला तो अन मला अजून नाही कळायला बरं का ताई.
बापरे! <chuckles> हं.
ब- म्हणजे एवढं मला असे दोन्ही प्रकार का दिसले काय माहीत मग. काय नेमकं काय?
नाही, हे चांगलीच गोष्ट आहे ताई, समक्ष दिसले ना, एक आपलं संकट पण जातं त्याच्यावर आणि दुसरी गोष्ट ते धामण दिसली तर ते तर तुम्हाला एक अ, रूपच दाखवलं भगवंताचं ते तुम्हाला.
हां, हां. हो का? आणि सेम जशी घरी दिसायची ना सेम तशीच होती ताई.
हो ताई. बापरे! बघा ताई.
आणि पूर्ण हां, घरी जेव्हा मी तुम्हाला म्हटले माझ्या घरी चार पाच आल्या, सेम तशाच आणि ती डायरेक्ट येते आमच्याकडे रस्त्याकडं.
हो.
मी पूर्ण आणि एक नंबर मीच बघितली.
बापरे!
मी माझ्या मिस्टरांना दाखवते.
हं.
नंतर तिला कोणीच नाही थांबलं. मीच थांबले. हे सगळे पुढे निघून गेले.
हो.
माझे मिस्टर ओरडले. तू म्हणे तुला म्हटले ना मी शांतपणे चाल.
हं.
म्हटलं अहो पण मला दिसले ते मी काय करणार?
<chuckles>
आणि ती गोम सुद्धा मला दिसली जाताना मी खाली पाय ठेवायचे ना, तर लगेच माझ्या पुढून अशी सरळ गेली ना पायरीच्या खाली जाऊन खाली उतरली.
हं. हो. ते हां.
ते डोंगराचे ते हे असते ना हं, गिरनारला हे दोन अनुभव आले ताई मला गिरनारचे.
हां, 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 हां. हो. बापरे! किती सुंदर आहेत ताई अनुभव.
हो, ते हो.
आणि किती सुंदर आहे ना ते गिरनार.
हो.
म्हणजे असं अतिशय मनोहर दृश्य.
हो ताई, आता परत माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे, आता आपण आहे ना दरवर्षी एकदा जात जाऊ. म्हटलं चालेल ना म्हटलं काहीच अडचण नाही.
हां, मग काय.
महाराजांचं दर्शन आणि सगळं एकदम छान दर्शन झालं.
हो, किती छान तुमचे मिस्टर पण बघा.
अ, हां. हो ताई, अजून एक अनुभव छोटा आहे. ताई मला अष्टविनायकला जायचं होतं बरं का.
हां, सांगा.
माझ्या गावातल्या मैत्रिणी वगैरे जायच्या होत्या.
हं. हां, हां.
आम्ही बुक केलं बरं का, माझे मिस्टर, माझे दोन्ही मुलं वगैरे, मुलगा मुलगी.
हां, हां. हां.
नंतर मग मिस्टरांना काय झालं, सुट्टी भेटली नाही. मग ते म्हणे आपण कॅन्सल करू म्हणे, आपण आपली गाडी घेऊन जाऊ नंतर निवांत वगैरे बरं का.
हां. हं. हां, हां.
म्हटलं ठीक आहे. मग नंतर आहे ना त्या मैत्रिणीचा फोन आला, अष्टविनायकला जायचं काय झालं?
अच्छा. हां, हां.
तर मग अ, तर हे म्हटले नको म्हणे, कॅन्सल कर म्हणे, नको जाऊ तू.
हां, हां.
म्हटलं नाही हो, माझी इच्छा आहे म्हटलं जायची.
हां.
म्हणे नाही ना म्हणे, नाहीच शक्य व्हायचं म्हणे, मुलांपाशी कोणी नाही, मी ड्युटीला जातो.
बापरे!
म्हटलं मग मी स्वामींना प्रार्थना केली, म्हटलं स्वामी मला अष्टविनायकला जायचंय, तुम्ही सांगा ना म्हटलं त्यांना.
हां.
आणि आणि मी शक्यतो मिस्टरांपुढे ज्यादा बोलत नाही, त्यांना मग खूप राग आणि ते ओरडले का मग मला नाही.
हां. हां, हां. हां.
तर मग हां, तर मग लगेच स्वामींना म्हटलं तुम्हाला काय सांगू ताई, की दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना म्हटलं, मग मी विचारलं एकदा परत एकदा फोन करून, ती ड्युटीला असेल, म्हटलं अहो काय हो, त्या ताईंचा फोन आला म्हटलं माझ्या मैत्रिणीचा, जाऊ का?
अभ्यास जास्त बरं. हां. हां, हां.
मग नंतर काय त्यांच्या मनात काय बदल झाला काय माहित, मला म्हणतात जा.
हां, हां.
मग ताई मी हो ताई मी अष्टविनायक करून आले बरं का.
अरे वाह! <chuckles> हां.
अ, दुसऱ्या का हां दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आवरत होते बरं का ताई.
हां, हां.
आणि असेच आमची चर्चा चालली बरं का.
हां, हां.
मग अ, कशाहून झालं काय ना, मग मी त्यांना म्हणते माझी इच्छा पूर्ण झाली म्हटलं अष्टविनायकला जायची.
हं.
आणि मग ते म्हणते मी तुला जाऊ न देणार नव्हतं, पण मला आहे ना सांगितलंय जाऊ दे तिला, देवाचं कार्य.
हां. हां, हां.
म्हटलं हो का?
ओह!
म्हटलं कोण बोललं, तुम्ही कसं काय जाऊन दिलं?
हां.
म्हणे मला स्वप्न पडलं होतं, जाऊ दे तिला देवाचं कार्य. म्हटलं हो मी तुम्हाला सांगते, मी स्वामींना प्रार्थना केली होती म्हटलं, माझ्या स्वामींनीच तुम्हाला सांगितलं.
<chuckles> खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
<laughs>
किती छान ताई, सुंदर अनुभव.
हो. आणि ताई ताई स्वामींपुढे बोललं ना काही, ताई स्वामी असं म्हणजे कोणत्याही रूपात आपल्याला हे करतात ताई.
हां. हो, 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 हो. बरोबर आहे.
हे खूप अनुभव आले ताई.
खरंच किती सुंदर अनुभव.
हो हो ताई.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हो चालेल ताई. श्री स्वामी समर्थ ताई.